महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय दमदार आमदार रामभाऊ सातपुते माळशिरस तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून गावोगावी कोट्यावधी रुपयांचा निधी दिलाय. माळशिरस तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये झालेल्या विकास कामांचा लेखाजोखा आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मांडता यावा म्हणून किंवा माळशिरस तालुक्याचे आरोग्यदूत लोकप्रिय दमदार आमदार रामभाऊ सातपुते साहेब यांनी माळशिरस तालुक्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून केलेले अथक प्रयत्न हा जनतेसमोर यावा. प्रत्येक ठिकाणी सुरू असलेल्या, पूर्ण झालेल्या आणि प्रगतीपथावर असलेल्या सर्व कामांची बॅनर लावण्यात यावे अशी मागणी माळशिरस तालुक्यातील युवा कार्यकर्त्यांमधून केली जाते. माळशिरस तालुक्यामध्ये अतिशय दिमाखदार पद्धतीनं माळशिरस तालुक्याचे लोकप्रिय दमदार आमदार यांनी विविध विकास कामांमध्ये करोडो रुपयांचा निधी विविध विकास कामांसाठी आणून माळशिरस तालुक्यातील सर्वसामान्य गोरगरीब जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम आमदार रामभाऊ सातपुते यांनी केलं. म्हणून युवा कार्यकर्त्यांमधून आमदार रामभाऊ सातपुते यांनी केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडता यावा म्हणून गावोगावी केलेल्या विकास कामांचा बॅनर लावून लेखाजोखा मांडावा असं युवक कार्यकर्त्यांमधून बोललं जात आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.